जमिनीवर काम करणाऱ्या आमच्यासाठी दादांचा सत्कार करावा. टाळ्या वाजल्याच पाहिजे. आता पदाधिकारी आहेत त्यांच्या प्रमाणपत्रांचं वितरण. धन्यवाद. संस्थेचे ट्रेझरर अजय ताम्हणकर सर.
सहा वाजल्यापासून आम्ही सगळेजण ते हिंजवडीमध्ये जे काही प्रश्न निर्माण झालेले होते त्याची सोडवणूक करण्याच्या करता, त्याच्यातनं मार्ग काढण्याच्या करता आम्ही सगळेच राज जिल्ह्यातले प्रमुख अधिकारींना घेऊन तिथं माझा बराचसा वेळ गेला आणि त्याच्यामुळे आपल्याकडे यायला उशीर झाला. आज इथं एक नवीन संस्था, खरं तर खूप उशीर झाला, दोन हजार पंचवीसमध्ये ही संस्था तुम्ही काढताय, प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशनची. खूप उशीर झाला, खरं मागच ही संस्था निघायला पाहिजे होती. तुम्ही बघा, क्रीडाई असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था अनेक वर्ष काम करतायत. आज माझ्या आधी बोलत असताना शेषराव कदम असतील, अजय कदम असतील, ह्यांनी बरीचशी भूमिका तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडली. आताही मला उद्घाटन करत असतानाच, उद्घाटन व्हायच्या आधीच मला एक निवेदन दिलं की ह्या ह्या गोष्टी आम्हाला पाहिजेत. पद्धत अशी असते, उद्घाटन जरा होऊन द्यायचं, काही दिवस जाऊन द्यायचे. म्हणजे एक तर तिथं उशीर लावला आणि इथं अति फास्ट चाललंय काम. ते तर आता गमतीचा भाग जाऊ द्या, पण तुम्ही बघितलं तर इमारती, पूल आणि इतर रचनांची सुरक्षितता आणि स्थिरता निश्चित करण्याच्यासाठी ज्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान असतं, जे रचनांचा डिझाईन करतात, त्यांची तपासणी करतात, अशा स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या असोसिएशनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण खरं तर जमलो.